राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि राज्याच्या विकासाला नवी दिशा मिळाली. सार्वजनिक बांधकाम विभागानेही रस्त्यांच्या कामांना अग्रक्रम देऊन राज्यभरातील कामांना वेग दिला. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी दिला आहे. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे. वडांगळी किर्तांगळी खोपडी ते प्रमुख राज्यमार्ग बारा रस्ता,
पहिला रस्ता एवढा खराब होता की जायला खूप प्रॉब्लेम राहायची. आता रस्ता एकदम चांगला झालेला आहे. जॉबला जाण्यासाठी पहिला खूप उशीर लागायचा, आता दहा मिनिटामध्ये पोहोचतोय आम्ही. आता शेतकऱ्यांना बी आता गाड्या बी आमच्या भाजीपाल्याच्या एकदम चांगल्या जाते आहे आणि रस्ता बी आता पहिल्यापेक्षा खूप चांगला झालेला आहे. शाळेतल्या मुलांना, शाळेतले मुलं बी चांगलेच जात आहे ना आता. सायकल वगैरे पहिले काय खड्डे खुड्डे राहायची, आता एकदम चांगला झाला आहे. शा- शाळेतले मुलं पण पाचच मिनिटामध्ये दातलीमध्ये पोहोचत आहे, त्याच्यामुळे काही विषयच नाही राहिला आता.
राज्यमार्ग पन्नास ते गोंदे दापूर चापडगाव रस्ता.
गेल्या सहा सात महिन्याच्या अगोदर हा रस्ता अतिशय बिकट परिस्थिती रस्त्याची, काही या रस्त्याचं अत्यंत खड्डे पडले होते, येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची अतिशय जास्त वर्दळ होती, ॲक्सिडेंट भरपूर प्रमाणात झाले होते. पण आता हे गेल्या पाच सहा महिन्यापूर्वी हा रस्त्याचं काम नव्याने काम झाल्यामुळं दळणवळणासाठी एकदम चांगल्या प्रकारे पी डब्ल्यू डीने काम केलेले आहे. मी त्यांचं या सर्व गावांतर्फे आभार मानतो. शेतकऱ्यांना मग समजा दापूर झालं, चापडगाव झालं, पुढे जे भाजीपाल्याचे जे नाशिक ना मार्केट असतं किंवा नडियाद किंवा भाजीपाल्याचे जे असतात त्यांना म्हणजे गाडी चालवणं इतकं अवघड होत होतं, पण या रस्त्यामुळं एकदम आता प्रवास एकदम सुकर झालेला आहे. त्यामुळे श-, व्यापारी झाले, शेतकरी झाले यांच्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं समाधान त्यांना वाटलेलं आहे आणि रस्ता वाहतुकीसाठी एक चांगल्या प्रकारे चालू झाला आहे. मी त्यांचं पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो.
रस्त्यांच्या कामांमुळे येथील लहान मोठ्या गावांमधील लोकांचा रोजचा प्रवास सोपा आणि सुरक्षित झालाय. चांगल्या रस्त्यांमुळे शेतकऱ्यांना कांदा आणि इतर शेतमालाची वाहतूक करणं सोपं होतंय. रस्ते रुंद झाल्यामुळे वाहतूक सुरळीत झाली असून अपघाताचं प्रमाणही कमी झालंय. विद्यार्थ्यांना शाळा कॉलेजला जायला चांगले रस्ते मिळाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली झालेल्या या कामांमुळे सिन्नर मतदारसंघाच्या विकासाला गती मिळणार आहे.